हे कोणी घोषणा बोली द्यायचं नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार जाणार का तुम्ही? जाणार? असं तुम्ही हे करा, लीड करा आमच्या वतीने.
ते मात्र तुमच्यावरती टीका करतात. आदित्य ठाकरे स्वतः म्हणतात की तुमच्यामुळे हे सगळा राडा झाला.
माझ्यामुळे काय राडा झाला? अरे शिवसेनेने राड्यामुळे शिवसेना नावारूपाला आली, हे त्याला काय माहित, तो शेमडा होता तेव्हा. हा, मग त्याला काय माहित शिवसेना, उद्धवला तरी काय माहित हो, तेव्हा सुरुवातीला नव्हते ते. काय हो हे जा ए बाबा थांब, ए कोण आहे, थांब ना, पत्रकार आहेत रे.
राणे साहेब आगे बढ़ो, राणे साहेब आगे बढ़ो. पुन्हा एकदा हे स्मारक पुन्हा एकदा उभं करण्यासाठी आता कशा पद्धतीनं प्रयत्न या ठिकाणी होणार आहे? कारण स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना त्या ठिकाणी दुखावलेल्या आहेत.
हा
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीनं तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा, आणि आज आलेल्यांचं काम 1 इंच 1% आहे का? आज आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो तेव्हा 35,000 पर कॅपिटल इन्कम होता, आज 2.5 लाख आहे. इथे शाळा, कॉलेज, रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे, वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे. मग ओके, काय हे सफिशियंट आहे ना? काय हो, तू ते ना आमच्या गावचाच आहे, ठीक आहे ना? चहा वगैरे काय?
आदित्य ठाकरे राजकोट किल्ल्यावर पाहणीसाठी. गृहमंत्र्यांना बदलापूर प्रकरणावर बोलण्यासाठी वेळ नाही, गृहमंत्री राजकारण करत असल्याची टीका केली. आपल्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय, तो भाजपच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे, मिंध्याच्या खोक्यांमुळे पडला आहे आणि हे जगजाहीर आहे. पुतळा बांधणारे आपटे कोण आहेत, कोणाच्या जवळचा आहे, तो फरार कसा झाला हे जनतेसमोर आलं पाहिजे, असं आदित्य ठाकरे म्हणाले.